करायचं काय?
खाली मुंडे वर पाय.
जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
मुंडेवर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा शाहू महाराजांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
आणि त्या दिवशी जो बांडगुळ जितेंद्र आव्हाडांनी मनुस्मृती जाळण्याचं ढोंग केलं आणि त्याच्यावर, त्या मनुस्मृतीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असताना तो फोटो फाडण्यात आला, जाळण्यात आला. परंतु एवढा मोठा आमदार विधानसभेचा, परंतु त्याला भान राहिलं नाही. टंटबाजी पायी या ठिकाणी बाबासाहेबांचा फोटो फाडण्यात आला. त्याचा जाहीर असा निषेध करतो. आणि या ठिकाणी असणारा जो जितेंद्र आव्हाड असेल, सातत्याने महापुरुषांच्या, महामानवांच्या विचारावर चालतो असा या Maharashtra ला दाखवत असतो. परंतु असं काही नाही. ढोंगीपणा करायचा, राजकारणापायी त्या ठिकाणी राजकारण करून त्या ठिकाणी माणसं कशी ॲक्टिव्ह होतील आणि माणसं कशी भावनिक होतील याच पद्धतीनं राजकारण करायचं आणि माणसाची दिशाभूल करण्याचं काम करायचं. परंतु या Maharashtra तल्या लोकांनी, देशातल्या लोकांनी शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा राजर्षी शाहूजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. खाली मुंड वर पाय.
या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद.
अरे जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज फलटण येथील उपविभागीय दंडाधिकारी यांच्या कार्यालयाबाहेर ज्या शालेय शिक्षण मंत्र्यांनी जो खोडसरपणा करायचा प्रयत्न केला, जो आमच्या बहुजन समाजाची मन दुखावण्याचा प्रयत्न केला, जो गुळापणा केला असे मी सरळ आम्ही म्हणू इच्छितो की ज्यांनी या मनुस्मृतीला जे शालेय शिक्षण विभागाचा श्लोक आणण्याचा जो प्रयत्न केला याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करत आहोत. या जाहीर निषेध करताना आम्ही या मनुस्मृती दहन करून जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची जे जितेंद्र आव्हाड यांच्याकडून जी विटंबना झाली याचाही जाहीर निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. परवा 25 डिसेंबर रोजी जी महाड या ठिकाणी ज्या विधानसभेचे आजी आमदार जितेंद्र आव्हाडजी यांनी महाड या ठिकाणी जाऊन 25 डिसेंबर रोजी जे मनुस्मृती फाडण्याचं जाळण्याचं काम केलं आणि त्याच्यावर भारत देशाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता, परंतु तो फोटो त्यांनी पाहिला नाही आणि त्यांनी ती मनुस्मृती ग्रंथ फाडण्यात आला आणि या देशामध्ये जी आंबेडकरवादी असतील, जी आंबेडकरी अनुयायी असतील, यांचं मन दुखावण्याचं काम या जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. जो बारका आहे का तो सुज्ञान आहे, विधान सभेचा आमदार आहे, परंतु ज्या ठिकाणी एवढ्या महामानवाचा फोटो असणारा मनुस्मृती ग्रंथ आणि त्या ठिकाणी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित असताना त्या ठिकाणी बाबासाहेबांचा फोटो आणि ते मनुस्मृती बाबासाहेबांचा फोटो असणारा मनुस्मृती ग्रंथ फाडण्यात आला. त्याचा ह्या जितेंद्र आव्हाडाचा जाहीर असा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि अशा जर पद्धतीनं जर बाबासाहेबांचा फोटो फाडण्यात आला तर त्याला आम्ही फाडल्याशिवाय इथून पुढे गप्प बसणार नाही, या ठिकाणी जाहीर असं आवाहन करतो आणि या जितेंद्र आव्हाडाचं जाहीर असा निषेध करतो. थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं
विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. प्रथमतः मी RPI तालुका सचिव प्रवीण शेळके, फलटण आठवले गट. आज महामानवाची प्रतिमा फाडली तो भाडकाव जितेंद्र आव्हाड. आज पूर्ण भारत देश महामानवाच्या संविधानावर चालत असताना हा हरामखोर जबाबदारी युक्ती आहे आणि अनेक वेळा त्याची भाषणं मी बघितलेली आहेत. भाषण करताना सगळ्या महामानवाचं नाव घेऊन भाषण करत असतो आणि ह्याला कायदा संविधान कळत असताना ह्याने जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं महामानवाची प्रतिमा फाडली. मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जो ज्या सत्तेवर आहे त्याला सत्तेचा माज आहे, त्या सत्तेतून त्याची हकलपट्टी केली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
जय असो. मनुस्मृती जाऊ घ्या.
ए फोटो बघा व्यवस्थित. हा
ती कुठं ती बाजूला घ्या.
शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, राजर्षी शाहूजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय,
या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय,
या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
जिंदाबाद, जिंदाबाद,
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
संविधान जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद,
अरे जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज फलटण येथील उपविभागीय दंडाधिकारी यांच्या कार्यालयाबाहेर ज्या शालेय शिक्षण मंत्र्यांनी जो खोडसरपणा करण्याचा प्रयत्न केला, जो आमच्या बहुजन समाजाची मन दुखावण्याचा प्रयत्न केला, जो गुळापणा केला, असे मी सरळ आम्ही म्हणू इच्छितो की ज्यांनी या मनुस्मृतीला जे शालेय शिक्षण विभागाच्या श्लोक आणण्याचा जो प्रयत्न केला याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करत आहोत. या जाहीर निषेध करताना आम्ही या मनुस्मृती दहन करून जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची जे जितेंद्र आव्हाड यांच्याकडून जी विटंबना झाली याचाही जाहीर निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. परवा 25 डिसेंबर रोजी जी महाड या ठिकाणी ज्या विधानसभेचे आजी आमदार जितेंद्र आव्हाडजी यांनी माड या ठिकाणी जाऊन 25 डिसेंबर रोजी जे मनुस्मृती फाडण्याचं जाळण्याचं काम केलं आणि त्याच्यावर भारत देशाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता, परंतु तो फोटो त्यांनी पाहिला नाही आणि त्यांनी ती मनुस्मृती ग्रंथ फाडण्यात आला. आणि या देशामध्ये जी आंबेडकरवादी असतील, जी आंबेडकरी अनुयायी असतील, यांचं मन दुखावण्याचं काम या जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. जो बारका आहे का तो सुज्ञान आहे, विधान सभेचा आमदार आहे, परंतु ज्या ठिकाणी एवढ्या महामानवाचा फोटो असणारा मनुस्मृती ग्रंथ आणि त्या ठिकाणी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित असताना त्या ठिकाणी बाबासाहेबांचा फोटो आणि ते मनुस्मृती बाबासाहेबांचा फोटो असणारा मनुस्मृती ग्रंथ फाडण्यात आला. त्याचा ह्या जितेंद्र आव्हाडाचा जाहीर असा आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि अशा जर पद्धतीनं जर बाबासाहेबांचा फोटो फाडण्यात आला तर त्याला आम्ही फाडल्याशिवाय इथून पुढे गप्प बसणार नाही, या ठिकाणी जाहीर असं आवाहन करतो आणि या जितेंद्र आव्हाडाचं जाहीर असा निषेध करतो. थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं
विजय असो.
आरपीआय तालुका सचिव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
प्रथमतः मी RPI तालुका सचिव प्रवीण शेळके, फलटण आठवले गट. आज महामानवाची प्रतिमा फाडली तो भाडकाव जितेंद्र आव्हाड. आज पूर्ण भारत देश महामानवाच्या संविधानावर चालत असताना हा हरामखोर जबाबदारी युक्ती आहे आणि अनेक वेळा त्याची भाषणं मी बघितलेली आहेत. भाषण करताना सगळ्या महामानवाचं नाव घेऊन भाषण करत असतो आणि ह्याला कायदा संविधान कळत असताना ह्याने जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं महामानवाची प्रतिमा फाडली. मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जो ज्या सत्तेवर आहे त्याला सत्तेचा माज आहे, त्या सत्तेतून त्याची हकलपट्टी केली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
जय असो. मनुस्मृती जाऊ घ्या.
एक मिनिट.
फोटो बघा व्यवस्थित. हा.
ती कुठं ती बाजूला घ्या. हे तू इथे बघ.
हा. हा.